नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील नामांकित असे जयप्रकाश ज्वेलर्स, जयप्रकाश ज्वेलर्स अंबाजोगाई या ठिकाणी 1998पासून सातत्याने अंबाजोगाईमध्ये कार्य करत आहे आणि या 30 वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही यश जयप्रकाश ज्वेलर्सने कमावले, फक्त ग्राहकांच्या आशीर्वादामुळेच आणि प्रेमामुळे शक्य झाले असून या सर्व ग्राहकांसाठी जयप्रकाश ज्वेलर्स सातत्याने नवनवीन योजना राबवत असतं. यावर्षी सुंदर अशी योजना, खरेदी दागिन्यांची, टूर दुबईची, रुबाबदार दिसायचंय, दुबईत फिरायचंय, अशी सुंदर योजना जयप्रकाश ज्वेलर्सचे संचालक जयप्रकाश शिंदे यांनी ग्राहकांसाठी घेऊन आलेले आहेत. या योजनेला भरघोस असा प्रतिसाद मिळाला असून त्यांनी ग्राहकांचे या ठिकाणी आभार मानले आहेत.
नमस्कार, मी जयप्रकाश शिंदे, संचालक, जयप्रकाश ज्वेलर्स. दरवर्षी आपण आपल्या ग्राहकांसाठी नवनवीन योजना या ठिकाणी आणत असतो. याही वर्षी आपण ग्राहकांसाठी सुंदर अशी योजना या ठिकाणी आणली होती. जानेवारी महिन्यामध्ये या योजनेची सुरुवात झाली. खरेदी दागिन्यांची, टूर दुबईची, रुबाबदार दिसायचं, दुबईत फिरायचं आणि प्रति 10 ग्राम सोने खरेदी करायची आणि दुबईला जाण्याची सुवर्ण संधी या ठिकाणी आपण ग्राहकांना देऊ केलेली होती. आपण सर्व ग्राहकांनी या योजनेला भरघोस असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्व ग्राहकांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. शेवटचे फक्त 10 दिवस उरलेले आहेत. 6 ऑगस्ट या दिवशी या योजनेचा भव्य असा बक्षीस वितरण सोहळा आपण अंबाजोगाई या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सोन्याचे भाव कमी झालेले आहेत. गुंतवणुकीसाठी ही सगळ्यात सुवर्ण संधी आहे. या संधीचं सोनं सर्व ग्राहकांनी करावं, मी अशी सर्व ग्राहकांना विनंती करतो. धन्यवाद.
विशेष म्हणजे या योजनेचे फक्त शेवटचे 10 दिवस उरलेले आहेत, तरी सर्व ग्राहकांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा असेही सांगण्यात येत आहे. सध्या सोन्याचे दर पण कमी झालेले आहेत असे त्या ठिकाणी त्यांनी सांगितले आहे. कमी झालेल्या दराचा फायदा घेऊन ग्राहकांनी जास्तीत जास्त सोन्यांमध्ये गुंतवणूक करावी असे त्यांनी या ठिकाणी बोलताना मत व्यक्त केले. चला तर मग सोनं खरेदी करायचे, आज उशीर करू नका. मंडी बाजार परिसरात असलेल्या जयप्रकाश ज्वेलर्सने ही आपल्यासाठी संधी आणलेली आहे. योगेश्वर दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.